आज भुवैकुंठ पंढरी नगरीत चैत्र यात्रेचा नयनरम्य सोहळा संपन्न होत असून विठू माऊलीच्या जयघोषाने आणि टाळ मृदुंगाच्या निनादात अवघी पंढरी नगरी दुमदुमून गेली आहे. आज चैत्रशुद्ध कामदा एकादशी निमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या नित्यपूजेचा विधी अत्यंत भक्तिभावाने पार पडला. मंदिर समिती सदस्य ह भ प शिवाजीराव मोरे आणि लेखा अधिकारी मुकेश अनेचा यांच्या हस्ते सपत्नीक पूजा करण्यात आली. विठू माऊलीचं दर्शन होताच आज सोनियाचा दिनू वर्ष अमृताचा धनु, हरी पाहिला रे हरी पाहिला रे अशी भावना प्रत्येक वारकरी भाविकांच्या मनात होती. सविस्तर बातमी बघा फक्त काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर.
गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त दोनशे रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात.
आज चैत्रवारीनिमित्त महाराष्ट्रासह इतर राज्यांमधून पंढरीत आलेल्या भाविकांसाठी मंदिर समितीने दर्शनाच्या वेळेत योग्य व्यवस्था केली आहे. दर्शन मंडप, रांगा, पिण्याचे पाणी, स्वच्छतागृह, लाईव्ह दर्शन, परिसर स्वच्छतेचीही विशेष दक्षता घेतली जात आहे. भाविकांसाठी विमा संरक्षणाचीही तरतूद करण्यात आली आहे. गाभारा, सोळखांबी, संत नामदेव पायरी या ठिकाणी विविध प्रकारच्या फुलांनी सजावट करून मंदिराला आकर्षक रूप दिले आहे. भाविकांना उष्णतेमुळे त्रास होऊ नये म्हणून दर्शन रांगेत कूलर, थंड पाणी, सरबत व मठ्ठा वितरित करण्यात येत आहे. आरोग्याच्या दृष्टीने पत्रा शेड आणि दर्शन मंडपात वैद्यकीय सेवा, आयसीयू सुविधा व दोन अद्ययावत रुग्णवाहिका सज्ज ठेवण्यात आल्या आहेत. गतवर्षीप्रमाणे अन्नछत्रही सुरू असून भाविकांना साबुदाणा खिचडी व तांदळाची खिचडी वितरित केली जात आहे. सारडा भवन व ज्ञानेश्वरी मंडपात देखील खिचडी वाटप सुरू आहे. चंद्रभागा वाळवंटात महिलांसाठी चेंजिंग रूम व दर्शन रांगेत हिरकणी कक्ष उभारण्यात आले आहेत.
मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी सांगितले की, दर्शनासाठी आलेल्या प्रत्येक भाविकाला सुविधा पुरविण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि प्रशासन त्यासाठी पूर्णपणे सज्ज आहे. आजच्या पवित्र दिनी याची देही याची डोळा पांडुरंगाचा गोजीर रूप पाहण्यासाठी व देवाच्या चरणी लीन होण्यासाठी चार लाखहून अधिक भाविकांनी आज पंढरीत हजेरी लावली आहे.